अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला नवार्ण मंत्र कोणी जप करायचा, कसा जप करायचा आणि नवार्ण मंत्र जप केल्याने होणारे फायदे याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करावं, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे, गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. तुम्ही कोणतंही नामस्मरण करा, तुम्ही गुरूंचं नामस्मरण करा, दत्त महाराजांचं नामस्मरण करा, देवीचं नामस्मरण करा, तुमचं जेवढं नामस्मरण वाढेल तेवढी एनर्जी वाढत असते. नामस्मरण जे आहे ते सगळ्यात मोठं शाश्वत आहे, बाकी तुमचं काहीच नाही. खूप जण जीवार करता, आम्हाला गुरुचरित्र करायला नाही जमत, आम्हाला नवनाथ पारायण करायला नाही जमत, आम्हाला बाकीच्या गोष्टी करायला नाही जमत. मग नामस्मरण करायला कोणी नाही म्हणू शकत नाही, पण खूप जण जीवार करतात. पण जेव्हा ज्या व्यक्तीला नामस्मरण करण्याची जर गोडी लागली तर तो व्यक्ती नामस्मरण कधीही सोडत नाही. तसंच नवार्ण मंत्र, आई भगवती उदोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राज राजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय. आपण जसं गुरूंचं नामस्मरण करतो तसं आपली कुलदेवता कुलदैवत त्यांचं नामस्मरण करायला पाहिजे, म्हणजे आपली देवी आई. नवार्ण मंत्र ची नवार्ण मंत्रामध्ये एवढी शक्ती आहे. ओम ऐम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चय, ओम ऐम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चय हा मंत्र जेव्हा आपण म्हणतो एक प्रकारची पॉझिटिव्ह एनर्जी आपल्या आजूबाजू असते. खास करून महिलांनी तर अवश्य म्हटला पाहिजे, कारण की मनामधली आपली किती भीती असेल, मनामध्ये खूप दडपण असेल, ते सगळं एका क्षणात निघून जातं. हा मंत्र कोणीही म्हणू शकतो, पुरुष सेवेकरी असेल, सेवेकरी ते असेल, कोणीही मंत्र लहान मोठं सगळेजण देवीचा मंत्र म्हणू शकता. कोणतेही मंत्र जेव्हा आपण म्हणतो तेव्हा एकवीस दिवस तरी कमीत कमी रोज म्हणायला पाहिजे. तुम्ही नवार्ण मंत्र रोज चोवीस वेळा म्हणा किंवा एक माळ करा, त्याची एनर्जी तुम्ही स्वतः घ्या. जेव्हा नवार्ण मंत्र आपण जेव्हा म्हणतो तर आपलं आसन आपलं पाहिजे, जपमाळ आपली पाहिजे आणि नवार्ण मंत्रामध्ये आपल्या देवी आईचं पूर्ण शक्ती सामावलेली आहे.
माता भगवती चामुंडा म्हणजे जर देवी आईचे जर आपण आठ रूप बघितले, आठ रूपामध्ये ती दया, शांती, करुणा, उग्र रूप धारण ह्या सगळ्यांची शक्ती ह्या नवार्ण मंत्रामध्ये आहे. खूप पॉवरफुल मंत्र आहे नवार्ण मंत्र. खूप जण नवरात्री आहे, नवरात्रीमध्येच मग फक्त दुर्गा सप्तशती वाचता, नवरात्रीमध्येच नवार्ण मंत्र जप करता, नवरात्रीमध्ये सिद्ध कुंजिका. तसं नाहीये. नवरात्री हे फक्त नऊ दिवस आहे, आपल्याला तीनशे पासष्ट दिवस आहे. त्याच्यामध्ये जर आपण आपल्या गुरूंचा मंत्र, गुरुमंत्र आणि नवार्ण मंत्र हे जर सोबत जर आपण सेवा केली तर आपली एनर्जी आहे, आपली आपल्यामध्ये जे निगेटिव्हपणा येत असतो, आपल्याला सेवा करावं वाटत नाही, खूप सेवा करतो, मध्ये मध्ये सेवा सोडून देतो, काम होत नाही म्हणून. तसं न करता नवार्ण मंत्र जर आपण रोज जपला आणि गुरुमंत्र जर जपला, गुरुमंत्र आणि नवार्ण मंत्राचा जर जप आपण अखंड केला तर आपल्याला कसल्याही प्रकारची भीती वाटत नाही. खूप महिला सेवेकरी असतात, काही काही जण जॉब करतात, काही जणांना जॉबमध्ये त्रास होतो, काही जण त्रास देतात. तर मनामधली भीती दूर करण्यासाठी तुम्ही रामरक्षा स्तोत्राचं पाणी पण पिऊ शकता, त्याच्यासोबत नवार्ण मंत्राचा जप रोज करू शकता. नवार्ण मंत्राचा जप जर रोज जर तुम्ही केला तर तुमच्या मनामध्ये एक प्रकारचा कॉन्फिडन्स निर्माण होतो. मन कधीही आपलं डिप्रेशन मध्ये जात नाही, सुसाईडचे विचार येत नाही, मन पॉझिटिव्ह असतं. आणि नामस्मरण जास्त जर आपण केलं तर आपल्याला कसल्याही प्रकारची भीती राहत नाही, दुसऱ्याबद्दल आपण वाईट बोलत नाही. आता एक सेवेकरी ताई होती, त्यांचा अनुभव सांगतो मी तुम्हाला. त्या म्हटल्या, दादा मला असं मंत्र सांगा किंवा मला देवीची सेवा करायची, देवीची काय सेवा करू मी? मी म्हटलं दुर्गा सप्तशती वाचा. ते म्हणे दुर्गा सप्तशती माझी उच्चार व्यवस्थित नाहीये. म्हटलं होईल, होतील, रोज वाचन केल्याने होत असतं. ठीक आहे म्हणे, पण मग अजून सोपा उपाय. त्यांना म्हटलं मी नवार्ण मंत्र रोज म्हणायचा, ओम ऐम रीम क्लीम चामुंडाय विच्चे. मंत्र म्हटलं कसा पॉझिटिव्ह पण येतो बा आजूबाजू. ठीक आहे म्हटले. त्यातही कंटिन्यू जो मंत्र आहे मी सांगून दिला मंत्र, त्यांनी कंटिन्यू मंत्र म्हणू लागल्या. त्यांनी बरोबर मला तीस दिवसानंतर कॉल केला तर त्यांच्या आवाजामध्ये बदल होता, बदल. पहिला जो आवाज होता घाबर घाबरून मनामध्ये भीती, नंतर आवाज त्यांचा पूर्ण चेंज झाला. ते म्हणे नवार्ण मंत्रामुळे रात्री ज्या डचकत होता, रात्री जे घाबरत होता ते घाबरणपणा दूर झालं, मनामध्ये एक प्रकारचं कॉन्फिडन्स आलं आणि देवी आईची सेवा झाली.
आपण जसं गुरूंची सेवा करतो तसं देवी आपल्या कुलदेवता आहे त्याची सेवा करायला पाहिजे. जसं नामस्मरण जर जास्त वाढलं, तुमचं नामस्मरण जास्त वाढल्यानंतर तुमच्या आजूबाजू एक प्रकारची एनर्जी येत असते, मनामध्ये वाईट विचार येतच नाही आणि नवार्ण मंत्रामध्ये आपल्याला पूर्ण एनर्जी भेटत असते. मन शांत होतं, मनामध्ये वेगवेगळे प्रकारचे विचार येत नाही, म्हणजे हे करू का ते करू का ते करू, स्तब्ध राहतो. खूप जणांचे डोळे भिरभिर असतात, कोण त्यांना बोलत असतं ते दुसरीकडे बघत असतात. म्हणून नवार्ण मंत्र याच्यामध्ये अशी एनर्जी आहे. तुम्ही नवार्ण मंत्र कोणी कधीही म्हणू शकता, पण पायामध्ये चप्पल किंवा ह्या गोष्टी नको, गादीवर बसून नाही करायचा. गाडीवर तुम्ही प्रवासात असाल, याच्यात असाल तर तुम्ही जप करू शकता. विनाकारण बडबड करणं त्यापेक्षा तुम्ही जप जर केला त्याचं महत्व खूप. तर त्या ताईंनी सांगितलं की मनामधली भीती दूर झाली आणि लहान लहान मुलांना शिकवलं. आपल्या लहान लहान मुलांना तुम्ही मंत्र स्तोत्र शिकवा, मुलांना लहानपणापासून मनातली भीती दूर करा. आणि एवढा पॉवरफुल मंत्र आहे नवार्ण मंत्र. तुम्हाला जर त्याचा अनुभव आला असेल तर अवश्य मला कमेंट करून सांगा. तुम्ही तो कधीही म्हणू शकता, नित्यसेवेमध्ये पण घेऊ शकता. चोवीस वेळा नवार्ण मंत्र म्हणावा किंवा एक माळ नवार्ण मंत्र म्हणा. आपला गुरुमंत्र झाल्यानंतर चोवीस वेळा म्हणा, एक माळ म्हणा, पण रोज म्हणायचं. तुम्ही कोणतीही गोष्ट जर रोज जर केली तर त्याचं फल भेटत असतं. तुम्ही म्हणणार आम्ही चार आठ दिवस नवीन नवीन केलं नंतर बंद केलं, तसं नाही. तुम्हाला रोज म्हणावं लागणार आहे. रोज जर केल्यानंतर त्या मंत्र जो आहे तो मंत्र सिद्ध होत असतो. आणि मंत्र सिद्ध झाल्यानंतर आणि एक प्रकारची जी एनर्जी मी तुम्हाला सांगतोय म्हणजे पॉझिटिव्हपणा. खूप जण इंटरव्ह्यूला घाबरता, खूप जण कम्युनिकेशन करायला घाबरता, एकमेकाला बोलायला घाबरता. बोलण्याची क्षमता, पॉझिटिव्हिटी, मनामधली भीती दूर होती आणि एक प्रकारचा आत्मविश्वास येतो मंत्र जप केल्याने. हा आत्मविश्वास तुम्हाला बाहेरून नाही येऊ शकत, तो स्वतःला डेव्हलप करावा लागतो. जेव्हा तुम्ही संकटात असता, संकटात असल्यानंतर आपण कसं नामस्मरण करतो, महाराजांना बोलवतो, तसंच देवी आईला आपण बोलवायला पाहिजे, देवी आईला सांगायला पाहिजे आणि नामस्मरण करायला पाहिजे. असंच आपण आता महामृत्युंजय मंत्राचा पण तसंच तुम्हाला त्याची माहिती सांगणार आहे. नवार्ण मंत्रामध्ये देवी आईची पूर्ण शक्ती सामावलेली आहे. तुम्हाला काही दुर्गा सप्तशती असेल, काही जर करायला नाही जमलं, तुम्ही फक्त नवार्ण मंत्र जप करावा. ओम ऐम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे. जर कंटिन्यू जर तुम्ही जर केला, एनर्जी येईल, मनातली भीती दूर होईल आणि मनातली भीती दूर झाल्यानंतर तुम्ही सारासार विचार करू शकता.
पण ह्या गोष्टी आहे ह्या तीस दिवस करून नाही होणार, चार पाच दिवस करून नाही होणार, तुम्हाला रेग्युलर कंटिन्यू करावं लागेल. तुम्ही जर रेग्युलर कंटिन्यू जर जप केला तर त्याचं फळ भेटत असतं, अन्यथा फळ भेटत नाही. म्हणून प्रत्येकाची कुलदेवता आहे, प्रत्येकाची कुलदेवताची कोणती सेवा करायची तर तुम्ही नामस्मरण नवार्ण मंत्र आहे तो नवार्ण मंत्र जास्तीत जास्त वेळा करावा. आपली आई भगवती ची सेवा आहे ती जास्तीत जास्त करावी आणि नामस्मरण केल्याने त्याचं फळ आहे ते फळ खूप छान भेटत असतं. बाकी काही नाही केलं चालेल, पण नामस्मरण हे खूप शाश्वत सत्य आहे. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.